नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण बोलणार आहोत त्या महान व्यक्तींबद्दल ज्यांनी संपूर्ण जगाला स्वराज्य या संकल्पनेची ओळख करून दिली. पण त्यांच्या आयुष्याची सुरुवात कशी झाली? लहानग्या शिवबांचे बालपण, शिक्षण आणि त्यांच्यावर झालेले संस्कार हेच त्यांच्या पुढील महान कार्याचं मूळ होतं. चला तर मग जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाचा सुवर्ण इतिहास. 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एक तेजस्वी बालक जन्माला आलं. त्या बालकाचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. आई होती जिजाबाई, एक अत्यंत धार्मिक, शिस्तप्रिय आणि धाडसी स्त्री. वडील होते शहाजी राजे भोसले, जे त्या काळात मुघल आणि आदिलशाही दरबारात मोठे सरदार होते. शिवाजी महाराजांचा जन्म म्हणजे केवळ एका मुलाचा जन्म नव्हता, तर स्वराज्याच्या स्वप्नाचा जन्म होता. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली खरी शाळा म्हणजे त्यांची आई जिजाऊ. जिजाऊ त्यांना रोज रामायण, महाभारत आणि भागवतातील कथा सांगत. यातूनच त्यांना अनमोल अशी मूल्ये मिळाली. अन्यायाविरुद्ध उभं राहणं, सत्य आणि धर्मासाठी लढणं आणि प्रजेला आपलं कुटुंब मानणं. जिजाऊंच्या याच संस्कारांमुळे बालपणी शिवबा म्हणू लागले, हा देश आपला आहे, इथल्या जनतेतला परकीय सत्तेपासून मुक्त व्हायलाच हवं. लहानपणापासून शिवरायांना खेळायला तलवार, ढाल आणि भाला हेच जास्त आवडत. किल्ल्यांच्या अंगणात ते आपल्या मावळ्यांसोबत घोडेस्वार, धनुर्विद्या आणि तलवारबाजी शिकू लागले. हे केवळ खेळ नव्हते, तर भविष्यातील युद्धाची ती तयारी होती. घोड्यावर बसून वेगाने धावणं, डोंगरदऱ्यातून मार्ग शोधणं आणि कमी माणसांमध्ये मोठं युद्ध खेळणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी लहानपणापासूनच आत्मसात केल्या. शिवाजी महाराज फक्त तलवारीचेच धनी नव्हते, तर ज्ञानाचेही धनी होते. त्यांना मराठी, संस्कृत, फारसी अशा अनेक भाषा अवगत होत्या. त्यांनी इतिहास, धर्म आणि नीतिशास्त्र यांचा सखोल अभ्यास केला होता. ते नेहमी म्हणत असत, फक्त युद्ध जिंकून राजा होता येत नाही, राज्य टिकवण्यासाठी बुद्धी, न्याय आणि योग्य धोरण लागतं. जिजाऊंनी शिवबांना भक्तिभाव शिकवला. रोज देवपूजा, संतांच्या अभंगांचा अभ्यास आणि लोकांशी आदराने वागणं, यामुळे त्यांच्यात धर्मनिरपेक्षता निर्माण झाली. शिवाजी महाराज कधीच धर्मावरून भेदभाव करत नसत. ते म्हणत, धर्म आपापला पण देश आपला. शिवाजी महाराजांच्या जडणघडणीत दोन व्यक्तींचा मोठा वाटा होता. एक म्हणजे दादोजी कोंडदेव. त्यांनी शिवबांना राज्यकारभार, प्रजेची काळजी आणि किल्ल्याचं महत्त्व समजावलं. आणि दुसऱ्या म्हणजे जिजाऊ. त्यांनी दिलेले संस्कार हेच शिवाजी महाराजांच्या जीवनाचा पाया ठरले. याच दोन आधारांवर लहानगा शिवबा एक दिवस संपूर्ण जगाचा आदर्श ठरला.
अतिशय लहान वयातच शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला. ही घटना त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नाची पहिली पायरी होती. तेव्हा लोक म्हणाले, हा मुलगा मोठेपणी काहीतरी भव्य कार्य करणार. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण हे केवळ एका मुलाच्या वाढीचं वर्ष नव्हतं, ते होतं स्वराज्याच्या विचाराचं बाळकडू. आईच्या संस्कारांपासून, गुरुच्या शिकवणीपासून आणि स्वतःच्या धैर्यापासून त्यांनी जे शिकले त्यातूनच घडला जगाला प्रेरणा देणारा छत्रपती शिवाजी महाराज. मंडळी, हा होता आपल्या राजाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा बालपणीचा प्रवास. हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. जय भवानी, जय शिवाजी.